महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गौरीमध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरीमध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला चला मैत्रिणींनो, आता फुगड्या घालायला सुरुवात करूया. प्रथम घालूया साधी फुगडी, दंड फुगडी आणि कंबर फुगडी. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. आता आपल्या समोर सादर होत आहे बस फुगडी आणि केरसुणी फुगडी. हत्तीच्या पाठीवर जरी काठी शाल, जरी काठी शाल, बस फुगडी घाल माझी नऊवारी लाल, नऊवारी लाल. यानंतर येत आहेत फुगड्यांचे वेगवेगळे प्रकार. त्रिफुला, फुलपाखरू, जात आणि उभी केरसुणी. खोल खोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, आमची फुगडी गर गर फिरे, गर गर फिरे. आता आपण कृष्णाला आवडणारं लोणी काढूया. पूर्वीच्या काळी पहाटे उठून बायका ताक घुसळत असायच्या, ज्यामुळे सकाळीच त्यांचा व्यायाम व्हायचा. आज आपण हे सगळं बंद केल्यामुळे सकाळचे आपल्याला योगा क्लासेस लावण्याची वेळ आली आहे. चला तर बघूया आपल्या मैत्रिणी ताक कसं घुसळत आहे. ताक घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, शिंक्यावरती ठेव ग ठेव ग, कृष्णाला काढून दे ग दे ग, तना मनाला जप ग जप ग, आरोग्याची काळजी घे ग घे ग.
सुंदर अशा श्रावण महिन्याचे वर्णन करणाऱ्या एका गीताने आता आपण झिम्मा खेळूया. या झिम्म्याला कमळ झिम्मा असेही म्हटले जाते. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. खडकावरलं झुळझुळ पाणी कसं छान दिसतंय बघा. खडकावरलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं. खडकावरलं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं. आला होता धीर माझा त्याने ग बाई अडवलं. पाणी अडवून रान भिजवून सोनं ग बाई पिकवलं. आला होता घरधनी माझा नवीन घर रे बांधलं. आता आपण लाटण्यांचा खेळ खेळणार आहोत. पूर्वीच्या काळी बघा कसं स्वयंपाकघरातीलच वस्तूंचा उपयोग या मंगळागौरीच्या खेळांमध्ये छान केलेला आहे. तसेच आपल्या मैत्रिणी करवंट्यांचा सुद्धा वापर यामध्ये करणार आहेत. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. साजणी सू साजणी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. यानंतर आपण बघणार आहोत लाडू झिम्मा. हा झिम्मा प्रकार झाल्याशिवाय मंगळागौर झाली आहे असं वाटत नाही. दिसायला सोपा वाटणारा हा लाडू वळायला मात्र कठीण आहे बरं. 1 2 3 3 4 सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा माणिक मोत्यांचा डोलारा. डोलाराला खिडक्या आणि बाई लेकी लाडक्या. अहो, 2-3 बैलांची झोंबी लागली झोंबी, दोन तीन बैलांची लागली या झोंबी ग लागली या झोंबी, दोन तीन बैलांची लागली या झोंबी ग लागली या झोंबी. पीठ माझं इरलं हरलं हरलं ग हरलं हरलं, सासू सासऱ्याला कळलं कळलं ग कळलं कळलं, सासू सासऱ्यानं काय बाई केलं ग काय बाई केलं, दोन तीन चाबूक चमकाविले ग चमकाविले. आता आपण पुढील खेळ पाहणार आहोत किकीचं पानबाई किकी.
किकीच पानबाई किकी, सागर मासा सुसू. किकीच पानबाई किकी, सागर मासा सुसू. केळीच्या पानावरी ग वामन देवतो, अंतर पाटावरी ग लगीन धावतो. किकीच पानबाई किकी, सागर मासा सुसू. किकीच पानबाई किकी, किकीच पानबाई किकी, किकीच पानबाई किकी.
आता आपल्या मैत्रिणी दिंडा बोलणार आहेत, तर आता आपण बघूया दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी, मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, अहो भाऊजी मी बाई उभी. मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. भांडणाशिवाय संसाराला मजा नाही आणि त्यात ते भांडण सवतीचं असेल तर चला चला आता कपडे धुवायला जाऊया. आपल्या दैनंदिन आयुष्यातील वस्तूंचा वापर करून आणि आपलीच रोजची कामे घेऊन मंगळागौरीचे खेळ तयार झाले आहेत. बघूया आपल्या सख्या गाठोडं बांधून कुठे निघाल्या आहेत. नटणे झाले सजणे झाले लागा आता कामाला. नटणे झाले सजणे झाले लागा आता कामाला. कपडे धुया चला जाऊ गाठोड खेळायला. कपडे धुया चला जाऊ गाठोड खेळायला. कटवट खाना कटवट खाना, चौघी जणी सुना चौघी जणी सुना चौघी जणी सुना चौघी जणी सुना. आता आपण सुपाचा उपयोग कसा या खेळात केला जातोय हे बघूया. स्वयंपाकघरातील महत्वाचे परंतु दुर्लक्षित राहिलेले हे सूप आणि याचा हा खेळ. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या सिमचा त्या सिमचा, रिचार्ज नाही आला चार्जिंग नाही मला, म्हणून गाणी नाहीत मला, नाचू मी कशी नाच ग घुमा, नाचू मी कशी नाच ग घुमा, नाचू मी कशी नाचतेस तशी. चला दमलात ना, आता जरा होडीत बसा आणि आराम करा. पूर्वीच्या काळी सगळी काही ती हौसमौज बायका या सणांमध्येच करायच्या. बायकांना रोजच्या जीवनातून ब्रेक मिळावा म्हणूनच मंगळागौरीसारखे सण हौसेने पार पाडले जायचे. या फुगड्यांच्या प्रकारामध्ये व्यायाम पण होतो आणि आनंद सुद्धा लुटता येतो. चला तर बघूया आपल्या मैत्रिणी कुठल्या होडीत बसल्या आहेत. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यामंदी बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. सुंदर अशा बारीक पिवळसर फुलांची सोनतळ गुंफूया. श्रावण महिन्यात या फुलांचा जणू बिछाना सगळीकडे पसरलेला असतो. बारीक पानांची सोनतळ फुलली ग, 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 त्यावर बैसली पोपटांची सभा ग, त्यावर बैसली.
रंगली पोपटांची सभा ग. जीवनाचं चक्र जसं गरगर फिरतं तसंच हे चक्र सुद्धा आता फिरणार आहे गरागरा. चक्र फिरत गरा गरा हो हो हो, चक्र फिरत गरा गरा, धरणी कापते थरा थरा. चक्र फिरत गरा गरा, धरणी कापते थरा थरा. चक्र फिरत गरा गरा. आज जिकडे तिकडे ज्या फुलाची सर्वात जास्त चर्चा आहे ती फुगडी आपण बघणार आहोत, कमळ फुगडी. हे फूल विष्णूला अतिप्रिय असे फूल आहे. तसेच हे फूल आपले राष्ट्रीय फूल म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर आता आपण बघूया कमळ फुगडी. कमळ फुगडी खेळूया खेळूया, संसाराचा समतोल राखूया राखूया. कमळ फुगडी खेळूया खेळूया, संसाराचा समतोल राखूया राखूया. आता आपल्या आवडीचे पोहे बनणार आहेत. पोहे बघूया. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. जावई आयते जेवायला, गाजर बीट कशाला. आरोग्य चांगले राखायला, वाचन व्यायाम कशाला. शरीर सुदृढ बनवायला, झाडांचे संवर्धन कशाला. निसर्गाचा समतोल ठेवायला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ.
शिवकन्या, खरंच कसं काय चढलात?